नमस्कार, मी काकासाहेब देशमुख किर्लोस्करवाडी नवा भाट काव्यसंग्रहामधील रायगडचा राजा ही रचना आज आपणासमोर ठेवत आहे. देवधर्म संस्कृतीवर आला जव घाला, सह्याद्रीच्या कुशीमध्ये सिंह अवतरला. मराठमोळी जमवून वाळे खेळ केला, लुटूपुटूच्या लढाईने सर केला केला. गडापाठी शिवरायांनी गड सर केली, शिवनेरीवरती भगवा ध्वज डौलाने डोले. विजापुरी कुटील खलबत सुरू झाले, भर दरबारात पैजेचे विडे मांडले. गर्वाच्या छायेमध्ये अफजल खान दंग, कैफामध्ये उचलून विडा बांधला चंग. सिंहाबरोबर हत्तीने उभारले जंग, वेळीच फाडून सिंहाने उधळला रंग. संभाजी कावजीने त्याची मान छाटली, राजमातेच्या पुढे त्याने ती भेट ठेवली. राज आज्ञेने राजगडी जागा तिला दिली, यथोचित प्रेते म्लेंछांची दफन केली. प्रतापगडाच्या पायथ्याला जा एक वार, हार तुऱ्याने नटलेली दिसेल कबर. शिवरायांचा वर वर दाखविता आदर, त्यांच्या समाधीची आहे का कोणाला कदर? नित्य नेमाने आता तिची करावी पूजा, हर हर महादेव घोष आनंदाने भजा. स्वाभिमानाने हाती धरावी भगवी ध्वजा, साद घालतो तुम्हाला रायगडचा राजा, रायगडचा राजा.